हाय एव्हरीवन, मी दीपाली स्वागत करते तुमचं आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepali Gaikwad More. आजची ही संध्याकाळ माझ्या आयुष्यातली सगळ्यात बेस्ट संध्याकाळ असेल, कारण नकळत काही गोष्टी आपण बोलून जातो आणि त्याच्यामुळेच आपल्याला भरपूर सारा आनंद मिळतो असं मला कधी कधी वाटतं. हे घर पाहिल्यानंतर मला असं वाटलं की अरे, माझं घर कधी होईल. असो, जे आहे त्यात मी समाधानी आहे. त्यानंतर इथे छान छान फोटोज क्लिक करत होते, व्हिडिओज काढत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं पार्ट म्हणजे हा व्हिडिओ काढताना मला खूप आनंद होत होता. खरं सांगायचं तर आम्ही ताईंच्या घरी निघालो होतो, म्हणजेच दीक्षा ताईंच्या घरी, माझ्या अहोंच्या आत्याच्या मुलीच्या घरी. इथे पहा, हा सूर्य जो आहे ना या रस्त्याला कॅप्चरच होत नव्हता. फोटोमध्ये एकदम क्लिअर दिसत होता, पण व्हिडिओमध्ये काय क्लिअर दिसायचं नावच घेत नव्हता. पण मी काय हार मानतीत, व्हिडिओमध्ये जोपर्यंत सूर्य दिसत नाही तोपर्यंत व्हिडिओ काढतच होते. फायनली आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो.
हे घे तुझ्यासाठी, हळूच घे. काय केक आहे, केक. लगेच आम्ही लगेच जायचं काय?
इथे आलो तर पाहते तर सगळेजण वाट पाहत बसले होते आमचे. आम्ही येणार, आमच्या सोबत खूप साऱ्या गप्पा मारता याव्यात म्हणून दीक्षाताईंनी इथे स्वयंपाक सुद्धा रेडी करून ठेवला होता. खरंच खूप आश्चर्य वाटत होतं आणि सगळेच खूप एक्सायटेड होते. इथे पहा, आत्या आणि भाचे दोघं जण गप्पा मारत बसले होते. म्हटलं चला मी पण तुमच्यासोबत गप्पा मारायला इथे जॉईन होते. दीक्षाताई आल्या आणि त्यांनी अगस्त्य बर्फीवरून तुकडा ओढून टाकला आणि त्यांच्या दाजीवरून सुद्धा. सो खूप एक्सायटेड होते सगळेजण, खूप छान वाटत होतं इथे गप्पा मारताना.
बाळ पिलं पाणी.
पाणी
अरे, नटून थटून आलंय पिल्लू.
कर ना त्यांना.
जातो व्हिडिओ काढत असल्यावर मी बोलणारच नाही.
बरं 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 झालं बाई. कधी नाही माझा केला अजून हॅपी birthday कुणी. हा? होय. लावायची लावायची.
लावायची का?
लावायची लावायची, लिपस्टिक लावायची हा?
आता तुम्हाला समजलं का आम्ही काय करणार आहोत? आज आम्ही मावशींचा birthday celebrate करणार आहोत. या मावशी म्हणजे माझ्या सासऱ्यांची मोठी बहीण आणि त्या तयारीला गेल्या. इथे स्ट्रॉबेरी सुद्धा खूप छान ड्रेस घालून तयार झाली होती. मुलं इथे बाहेर खेळत होती. तोपर्यंत म्हटलं मावशींना दीक्षाताईंनी आणलेली साडी पाहून घ्यावी. मस्त साडी होती आणि मावशी इथे तोंड हातपाय धुवून आल्या होत्या, त्यांची तयारी करत होत्या. तोपर्यंत म्हटलं ह्या नवीन साडीचा ब्लाऊज पीस कट करून घ्यावा. खूप छान सॉफ्ट आणि सिल्की साडी होती, शाईन तर खूप करत होती. दीक्षाताईंनी आणि मी, आम्ही दोघींनी मिळून या साडीचा ब्लाऊज पीस कट करून घेतला. मावशींची तिथे लगबग चालू तुम्हाला दिसतच असेल. त्यानंतर ही मावशींसोबत मी गप्पा मारत होते. मावशी पहा छान असा गंध लावत होत्या. किती एक्सायटेड होत्या त्या त्यांच्या birthday साठी आणि इतकं छान वाटत होतं ना त्यांच्यासोबत गप्पा मारताना.
खरंच मावशी कधी केक नाही कट केला?
नाही नाही, कधीच नाही.
पहिल्यांदाच?
पहिल्यांदाच आहे, पहिलाच बाय. मग काय असं देवाच्या मनात तवा असं झालं असं काय ते. मनी नाही, देणी नाही, काहीच नाही. तिला तुझ्याकडे आहे का फोन तिचा?
कुणाचा?
दीपाचा आहे का काय काय?
कुणाचा?
बाईचा.
नाही माहिती.
आमच्या द्वारीचा येते का काय माहिती नाही.
मावशींच्या आनंदाला तर पारावारच उरला नव्हता. इथे पहा अगस्त्यचं काय चाललंय. बाहेर चेरीचं झाड होतं आणि त्या झाडाचीही छोटी छोटी फुलं घेऊन तो मला देत होता. आणि इथे हा पहा चहा आलेला आहे आणि तोही प्लेटमध्ये. म्हटलं अहोंची मस्करी करायची असं दीक्षाताईंचं म्हणणं होतं आणि त्यासाठी त्यांनी प्लेटमध्ये चहा दिलेला आहे अहोंना. मस्त रील वगैरे काढायचं चाललं होतं आणि तो चहा नंतर तिने मला दिला, पण दीक्षाताई आल्या नाही, म्हटल्या नाही नाही ताई तुझ्यासाठी नाहीये हा चहा, दाजींसाठी आहे. मग परत त्यांच्याकडे प्लेट दिली आणि मी आपला आमचा चहा एन्जॉय केला. खूप भारी हसतं खेळतं वातावरण झालं होतं.
Thank you.
अहो ती चिरीचं फुले.
फायनली आमचा सुद्धा चहा आला होता. म्हटलं चला आपणही सगळेजण मस्त चिअर्स करून चहा प्यावा. इथे पहा मावशींची रिॲक्शन पाहून तुम्हालाही हसायला येईल.
असं करायचं अगो बया. ए तर तुझ्या हातात दे. प्यायचा नाही तू पिऊ नको, नुसतं हाताला लाव.
यार मला पण द्या ना.
आणि प्यायचा कसा? अगं प्यायचा का तसा ठेवायचा चहा?
<laughs>
अयो, तो गाडी बसला अगो पडून.
मी अजून इथं.
अगस्त्य गाडीवर चढला होता म्हणूनच मावशींना इथे थोडी काळजी वाटत होती. तोपर्यंत ताईंच्या ननंदबाई सुद्धा आल्या होत्या आणि इथे पहा हे आहे ताईंच्या दिराचं घर. सो चला तिथे जाऊन पाहूया काय चाललंय तिथे आतमध्ये.
आकारा काहीतरी.
इथे या मामी भाच्यांच्या गप्पा रंगल्या होत्या. माझा मोबाईल स्ट्रॉबेरीच्या हातात होता, ती शूट घेत होती सगळं. इथे बाहेर सुद्धा खूप गमती जमती चालल्या होत्या, सगळ्यांच्या खूप गप्पा रंगल्या होत्या, खूप भारी वाटत होतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता birthday ची तयारी करायला घेतलेली आहे. आणि हे पहा फुलांचं डेकोरेशन वगैरे, म्हणलं चला काढावं रेडीमेड डेकोरेशन. आणि तोपर्यंत बर्फी आणि ताईंच्या नंदेची मोठी मुलगी या दोघींनी मिळून हे सुंदर असं ताट तयार केलं होतं ओवाळायचं. आणि इथे पहा बाहेरचं डेकोरेशन तर किती सुंदर झालेलं आहे ना. बर्फी आणि ही या दोघी या दिदीनी या दोघींनी मिळून छान डेकोरेशन तयार केलं होतं. आता चला आरतीचं ताट सुद्धा आलेलं आहे आणि केक सुद्धा रेडी आहे आपला. मुली मोठ्या झाल्या ना आपल्याला काही करायची गरज पडत नाही. सगळं डेकोरेशनचं प्लॅनिंग, केक कसा ठेवायचा वगैरे सगळं, आरतीचं ताट सुद्धा त्यांनीच तयार केलं होतं. आणि एक सुंदर असा डायलॉग सुद्धा त्यांनी रेडी करून ठेवला होता, जो की मावशी बोलणार होत्या, तोही खूप जास्त मजेशीर आहे.
समजलं का तुले? अक्का म्हणतात मले.
या डायलॉगसाठी मावशींनी खूप प्रयत्न केले, म्हणजे जवळजवळ 7 ते 8 वेळा मी व्हिडिओ शूट केलाय आम्ही, तरी सुद्धा मावशी तितक्याच उल्हासाने तो डायलॉग म्हणत होत्या आणि इतकं भारी वाटत होतं
माझ्या भाषानी आणि बाससुनानी आणलाय केक. समजले का तुले? आका म्हणतात मले.
थांबा थांबा, व्यवस्थित नाही आला, व्यवस्थित नाही आला.
तुम्हाला सांगते. म्हणजे एखादा असतं ना की बाबा रे काय सारखं सारखं तोच तोच बोलायचा डायलॉग, बोर होतं.
नाही आला आई.
पण नाही, मावशी खूप एक्सायटेड होत्या आणि तुम्ही पाहताय किती
म्हणा ना.
माझ्या भाषानी आणि बाससुनानी आणलाय केक.
एक्सायटेड आहेत त्या. सो फायनल जो डायलॉग आहे ना तो लास्ट व्हिडिओला आहे.
समजले का तुले? आका म्हणतात मले.
1 2 3 start.
माझ्या भाषानी बाससुनानी आणलाय केक, समजले का तुले? म्हणायचं का? माझ्या भाषानी बाससुनानी आणलाय केक, समजले का तुले? आका म्हणतात मले.
Very good.
काय बाई, आता बरं झालं.
हा, छान आलाय ताई.
असलं मग.
बंद केली.
माझ्या भाषानी आणलाय, बाशानी आणलाय, बाससुनानी बाशानी. माझ्या भाषानी बाससुनानी आणलाय केक, समजले का तुले? आका म्हणतात मुले.
सो कसा वाटला आमच्या या गोड मावशींचा हा गोड डायलॉग नक्की कमेंट करून सांगा. इथे मुलांची एक्साइटमेंट होती कधी केक कट होतोय. मुलांसोबत छान छान फोटोज क्लिक केले. त्यानंतर म्हटलं औक्षण बाकी आहे, पटापट औक्षण करायला घेतलं. मावशींचं औक्षण झालं छान, सगळं काही इतकं गोडीनी आणि इतकं हसत खेळत झालं होतं ना, खूप भारी वाटत होतं. आणि मावशींसाठी तर हा दिवस खूप भारी, म्हणजे कायमस्वरूपी त्यांचे लक्षात ठेवतील असंच काहीसं. इथे बर्फीनी सुद्धा औक्षण केलं, सगळ्या मुलींनी छान असं मावशींना ओवाळलं आणि फायनली केक कटिंगचा टाइम.
बस बस, काढा आता, काढा. आजीला चारू नका.
अगदी 1 ते 2 मिनिटासाठी हॅपी birthday सॉन्ग म्हणतो आपण आणि तेवढ्यासाठी इतका अट्टहास की बाप रे बाप. म्हणजे आम्ही जवळजवळ तासभर झालं इथे सगळं सेलिब्रेशनसाठी सज्ज आहोत आणि एकाच एकाच मिनिटामध्ये केक कटिंग झालेला आहे. आणि फायनली इथे पहा, दीक्षाताईंना अहोंनी केक लावला, मावशींना सगळ्यांनी केक भरवला आणि इतकं छान वाटत होतं. सगळेजण नातवंड मावशींचे, आम्ही सगळे, सगळ्यांनी केक भरवला. त्यानंतर आम्ही छान छान फोटोज क्लिक केले. खूप छान अशी संध्याकाळ ही माझ्यासाठी होती, म्हणजे अविस्मरणीय संध्याकाळ म्हणतात ना तसंच काहीसं. खूप भारी वाटलं. इथे सगळेजण एक्सायटेड होते माझ्या या ब्लॉगसाठी म्हणा किंवा सगळ्यांना शूटिंगमध्ये येण्यासाठी सगळे खूप एक्सायटेड होते ना. असे हसत खेळत सगळ्यांसोबत किती भारी वाटतं ना, तुम्हाला काय सांगू, मला शब्दात म्हणजे शब्दच नाही आहेत माझ्याकडे की मी तुम्हाला एक्सप्लेन करू शकते. ही आहे माझी छोटीशी फॅमिली, कारण अजून माझी फॅमिली खूप मोठी आहे आणि सगळ्यांना घ्यायची माझी तर खूप इच्छा आहे. म्हणजे एका व्लॉगमध्ये तरी माझी सगळी फॅमिली यावं अशी माझी इच्छा आहे. इथे या दोघांची मस्ती चालू होती आणि त्यानंतर फायनली खूप छान छान इथे सुद्धा फोटोज क्लिक केले, सगळ्या मुलांना केक वाटले, सगळ्यांनी केक खाल्ले आणि असं आहोंना केक चारून फायनली या birthday चं एंड झालं. त्याच्यानंतर दीक्षाताईंनी बनवलेल्या ह्या ज्वेलरी पाहिल्या. आता संक्रांत येते, मग हलव्याचे दागिने दीक्षाताई बनवतात, सो तेच पाहत बसलो होतो आम्ही इथे आणि खूप छान वाटलं हे मंगळसूत्र वगैरे. दीक्षाताई म्हटले आपण तुमचं फोटोशूट वगैरे करू, बघू काय होतंय इन फ्युचरमध्ये, पण खूप छान वाटलं हे दागिने वगैरे पाहून. दीक्षाताईंनी ही छानशी नथ सुद्धा बनवली होती. त्यानंतर आता टाइम झाला होता जेवणाचा, पेट पूजा करायची होती. इथे या छोटूशा बाळाचं काय चाललंय पहा, मस्त असं लॉलीपॉप चावून चावून खात होता. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून बसून इथे गप्पा मारत मारत छान असं जेवण केलं. इतकं भारी वाटलं ना, तुम्हाला काय सांगू मी. इथे मस्त असं जेवण झाल्यानंतर फायनली आम्हाला जायचं होतं घरी. इथे आमच्या निघण्याची तयारी चालू होती. आम्ही निघालोच होतो, म्हटलं चला ताईंच्या जावेला सुद्धा सांगावं म्हणून तिथे गेले. त्या ताईंना म्हटलं चला आम्ही निघतो. त्याही बाहेर आल्यानंतर मग इथे आली तर अगस्त्याची लोटबोट चालूच होती. मावशींच्या पाया पडले, ताईंच्या ननंदबाई सुद्धा तिथेच उभ्या होत्या, त्यांच्याही पाया पडले. आणि इथे मुलींचं काय चाललंय पहा तुम्ही.
अरे सरका ना.
निघालोच होतो तेवढ्यात आमचं हे छोटं बाळ रडायला लागलं. म्हणजे घरातलं जे सगळ्यात छोटं पिल्लू होतं ना, ताईंच्या दिराचा मुलगा, तो रडायला लागला. मग त्याला एक गाडीमधून मस्त असा लॉंग ड्राईव्हला जाऊन आला तो, तरीही तो घरी आला तरी रडत होता. आणि इथे पहा, गाडी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत इथं अगस्त्यचं आणि त्याच्या दादाचं इथे कॅच कॅच खेळायचं चाललं होतं. तोपर्यंत आमच्या इथे गप्पा रंगल्या होत्या. म्हणजे आम्ही निघालो त्या क्षणापासून ते आम्ही निघूच तोपर्यंत अर्धा पाऊण तास तिथेच दारात गेला होता आमचा, खरं सांगायचं तर. फायनली आमची गाडी आलेली आहे आणि आम्ही फायनली बसतोय गाडीमध्ये. निघालोच होतो तेवढ्यात परत अगस्त्यला तहान लागली. मग काय, परत पाणी मागितलं अगस्त्यने. तिथं परत 15 मिनिटं अजून गेले आमचे. ताई गेल्या, पाणी घेऊन आल्या आणि मग अगस्त्यने पाणी पिलं. इतक्या गप्पा मारल्या, काय सांगायचं तुम्हाला, हसत खेळत इतका वेळ कसा निघून गेला. नाही तुम्हाला म्हटलं होतं ना चेरीचं झाड, ते हेच हं.
दारातच आहे चेरीचं झाड. बघू नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ तेव्हा चेरी लागलेल्या असावं ह्याला आणि ते आपल्याला खायला मिळावं एवढीच अपेक्षा. फायनली आम्ही निघतोय इथून आणि इथेच आपला हा प्रवास संपलेला नाहीये. इथून पुढे गेल्यानंतर आम्हाला बरीच कामं होती. म्हणजे आमच्या क्वार्टर्समध्ये गेलो, तिथून आम्ही आमचं सामान सगळं गाडीत टाकलं. तिथून पुढे ही आम्ही गेलो आमच्या नगरच्या घरी आणि वाटेत आम्हाला ही ट्रेन लागली. इथे ट्रेनचे डबे काउंट करत होता अगस्त्य.
4 0 40, 4 1 41, 4 2 40, 4 4 4 4 4 4, 5 5 5 5, 6 6 6 6 7 7 8 8 9 9 9. 1.
अजून किती लांब आहे? किती आहेत डबे त्या ट्रेनला?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 60 100 आहेत.
हा.
हा.
नक्की काउंट केले काय तू?
समोरून जी ट्रेन जात होती ना, त्याचे डबे काही संपतच नव्हते. अगस्त्य काउंट करून करून इतका वैतागला की डायरेक्ट 100चा आकडा सांगून तो मोकळा झाला. फायनली आम्ही पुढे निघालो. वाटेत मुलं कधी झोपी गेली त्यांचं त्यांनाच कळलं नाही, इतक्या छान गप्पा मारता मारता. आणि आम्ही नगरमध्ये पोहोचलो आमच्या घरी. तिथे गेल्यानंतर आम्ही आमचं सगळं सामान उतरवलं, मुलांनाही झोपी घातलं आणि नंतर गाडी पार्क करायची होती. म्हटलं चला गाडीमध्ये काही सामान शिल्लक आहे का बघावं, म्हणून साठी मी बाहेर आले. तर इथे आहो घेऊन आले होते बर्फीची छानशी ट्रॉफी. खूप भारी वाटलं. आजची संध्याकाळ माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. तुम्हाला हा vlog आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.